Solapur जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र. बार्शीमध्ये भाजप विरोधात दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादीची महाआघाडी. सोलापूरच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. अकोला महापालिकेमध्ये भाजपच्या सत्तेचा मार्ग मोकळा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा भाजपला पाठिंबा. पुढारी न्यूजच्या बातमीवर शिक्कामोर्तब. चंद्रपुरातील काँग्रेसमधील वादावर पडदा. महापौरपद धानोरकर गटाकडं तर स्थायी समितीचं अध्यक्षपद वडेट्टीवार गटाकडं. कल्याणमधील ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक बेपत्ता असल्याची तक्रार. नगरसेवक मधुर म्हात्रे आणि कीर्ती ढोणे 16 जानेवारीपासून बेपत्ता. दोघंही संपर्काबाहेर गेल्यानं ठाकरेंचं टेन्शन वाढलं. मुंबई महापालिकेतील महापौर पदाची निवडणूक पुढे ढकलली. भाजप शिवसेनेकडून गटनोंदणी प्रक्रिया अद्याप पूर्ण नाही. नवीन महापौराची निवड फेब्रुवारी महिन्यात होण्याची शक्यता. किशोरी पेडणेकरांना गटनेता बनवल्यानं ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये नाराजी. महत्वाची पदं वरळी मतदारसंघातच का? नाराज पदाधिकाऱ्यांचा सवाल. मतमोजणी केंद्रावर गोंधळ घालणं रुपाली ठोंबरेंना भोवलं. पुण्यामध्ये रुपाली ठोंबरेंवर गुन्हा दाखल. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. महाड नगर परिषद निवडणूक राड्या प्रकरणी भरत गोगावलेंचा मुलगा विकास गोगावलेंसह 13 आरोपींना पोलीस कोठडी. हायकोर्टाच्या आदेशानंतर गोगावले पोलिसांना शरण. बुलढाण्यामध्ये चौथीतील विद्यार्थ्याला शिक्षकाकडून अमानुष मारहाण. गंभीर जखमी मुलावर रुग्णालयात उपचार सुरू. खामगाव तालुक्यातील पिंपळगाव राजा इथली घटना. शिक्षकावर कारवाईची पालकांकडून मागणी. सांगलीमध्ये नर्सरीला लागलेल्या आगीत महिलेचा संशयास्पद मृत्यू. आगीत महिलेचा होरपळून मृत्यू, पतीचं पलायन. घातपाताचा संशय बळावला, पोलीस तपास सुरू. ओशिवरा गोळीबार प्रकरणामध्ये अभिनेता कमाल रशीद खानला अटक. परिसरातील एका निवासी इमारतीवर केला होता गोळीबार. चौकशी दरम्यान KRK दिली गुन्ह्याची कबुली. हिमाचल प्रदेशामध्ये जोरदार बर्फवृष्टी. मनालीच्या डोंगराळ रस्त्यांवर बर्फाचा जाड थर. वातावरण आल्हाददायक, मात्र वाहतुकीस खोळंबा.